करदाता की सुनो पुकार. एक्सटेन्शन झालंच पाहिजे. एक्सटेन्शन झालंच पाहिजे. ड्यू डेट वाढलीच पाहिजे. ड्यू डेट वाढलीच पाहिजे. करदाता की सुनो पुकार. करदाता की सुनो पुकार. झालंच पाहिजे. एक्सटेन्शन झालंच पाहिजे. एक्सटेन्शन झालंच पाहिजे. करदाता की एक्सटेन्शन झालंच पाहिजे. ड्यू डेट वाढलीच पाहिजे. एक्सटेन्शन झालंच पाहिजे. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की.
आज छत्रपती संभाजीनगरच्या सीएनच्या वतीने आम्ही आयकर जे वित्त मंत्रालय तसंच आयकरचं पोर्टल आहे त्याच्यात सुधारणा मागतोय आणि तारीख वाढावी आमची मागणी आहे. आता हेच बघा की चार्टर्ड अकाउंटंट हे असे व्यावसायिक आहे की जो कधीही रस्त्यावर उतरत नाही, पण त्याला जर आज रस्त्यावर उतरण्याची वेळ आली तर आमची परिस्थिती किती गंभीर आहे. आणि जो करदाता आणि जो आयकर सल्लागार किंवा चार्टर्ड अकाउंटंट आहे तो या पोर्टलने अतिशय त्रस्त आहे आणि त्याची मागणी एवढीच आहे की तारीख वाढवा. तारीख आमच्या वाढवण्याचं कारण हे तारीख वाढवण्याचं मागण्याचं कारण एक आहे की ह्यांचं पोर्टल चांगलं नाही आहे, हे फॉर्म व्यवस्थित वेळच्या वेळी देत नाही, ह्या युटिलिटी रिलीज करत नाही, त्यामुळे आमचे करदाते जे आहेत ते त्रस्त आहेत. आमचे आयकर रिटर्न वेळच्या वेळी भरले जात नाही, त्याच्यामुळे आम्हाला किंवा करदात्याला आर्थिक भुर्दंड सहन करावा लागतो. तर ह्या गोष्टींकरता छत्रपती संभाजीनगरमधले सगळे सीएने एकत्र येऊन हे आंदोलन केलं आहे आणि या आंदोलनाची दखल घेऊन वित्त मंत्रालयाने तारीख वाढवावी आणि पोर्टलमध्ये सुधारणा करा ही आमची मागणी आहे.
याच्या आधी काही निवेदन दिलेलं आहे का?
नाही, याच्या अगोदर काही निवेदन दिलेलं नाहीये. म्हणजे इन्स्टिट्यूट तर्फे वित्त मंत्रालयाला निवेदन दिले जात आहे, कोर्टात बऱ्याच पिटिशन दाखल केल्या जात आहेत, पण रस्त्यावर उतरून आंदोलन करणारी छत्रपती संभाजीनगरची पहिले सीए आहेत जे हे करत आहे सगळं. भारतामध्ये छत्रपती संभाजीनगरचे सीए हे पहिले आहेत की जे रस्त्यावर उतरून हे आंदोलन करत आहेत.
वित्त मंत्रालयाला तुम्ही जाऊन भेटले शिष्टमंडळ?
शिष्टमंडळ जाऊन भेटलं, पण वित्त मंत्र्याकडनं हवा तसा प्रतिसाद मिळालेला नाहीये.
आता सरकारकडून काय अपेक्षा आहे?
पोर्टलमध्ये सुधारणा व्हावी आणि तारीख वाढवून द्यावी, कारण की जे जुलैची इन्कम टॅक्सची तारीख होती ती 1.5 महिना पुढे ढकलल्यामुळे जो ऑडिटचा पिरियड होता त्याला वेळ कमी मिळत आहे आणि वेळ कमी मिळत असल्यामुळे आणि पोर्टलमध्ये असलेल्या अडचणी असल्यामुळे आम्हाला वेळेवर काम पूर्ण करता येणार नाही आणि ह्याचा भुर्दंड करदात्यांना भोगावा लागेल. त्यांना लेट फी भरावी लागेल, त्यांना पेनल्टी भरावी लागेल, त्यांना व्याज भरावं लागेल. हे आमच्या हिताचंच नाही आहे, आम्ही करदात्यांच्या हिताकरता इथे रस्त्यावर उतरलेलो आहे.
हे आंदोलन तुमचं फक्त छत्रपती संभाजीनगरच्या मर्यादित आहे का पूर्ण देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये?
आंदोलन छत्रपती संभाजीनगरमध्येच होत आहे, पण या आंदोलनाचा लोण अख्ख्या भारतात पसरेल.
तुमची मागण्या मान्य नाही झाल्यास पुढचं भूमिका काय असणार?
आम्ही पेन डाऊन करणार, आम्ही ऑडिट करणार नाही, आम्ही ऑडिट दाखल करणार नाही.
तुमचं नाव?
रोहन आचलिया, chartered accountant.
सर्वात अगोदर मी क्लिअर करू इच्छितो, तारीख वाढवा ही डिमांड चार्टर्ड अकाउंटची नाही आहे, तरी करदात्यांच्या वतीने आम्ही मागणी करत आहोत.
सर, काय सांगणार आज? Sir, sir.
कारण जोपर्यंत करदाता त्यांचे अकाउंट परिपूर्ण करून चार्टर्ड अकाउंटंटकडे देत नाही, तोपर्यंत चार्टर्ड अकाउंटंट त्याचं ऑडिट करू शकत नाही. आणि ऑडिट झाल्यानंतर सुद्धा जर टॅक्स ऑडिट रिपोर्ट आणि रिटर्न दाखल करायचा असेल, तर त्यासाठी सगळ्यात अगोदरची रिक्वायरमेंट आहे इन्कम टॅक्सचं पोर्टल. ते पोर्टल व्यवस्थित चालायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे अडथळे नसेल तर सीए कम्युनिटी रात्रंदिवस मेहनत करण्यास तयार असते आणि वेळेवर रिटर्न दाखल व्हावं करदात्याचं हा त्यांचा अग्रक्रम असतो, नेहमी त्यांचा हा प्रयत्न असतो. परंतु सरकारच्या वतीने, आपल्या फायनान्स डिपार्टमेंटच्या वतीने इन्कम टॅक्सचे रिटर्न जे 1 एप्रिलला अपडेटेड साईटवर लोड होणं आवश्यक आहे, जे पोर्टल व्यवस्थित 1 एप्रिलपासून सुरू होणं आवश्यक आहे, ते होत नाही. तर मागच्या महिन्यापर्यंत त्यांच्या रिटर्नमध्ये आणि पोर्टलमध्ये अपडेशन चालूच होते.
आम्ही सीए गणेश शेलवण. आम्ही आज इथं जे आंदोलन करतोय ते इन्कम टॅक्सचं पोर्टल चांगलं चालावं, विदाऊट ग्लिचेस चालावं आणि टॅक्स ऑडिट आणि IT return file करण्याची जी ड्यू डेट आहे 30 सप्टेंबर आणि 31 ऑक्टोबर, तर ती गव्हर्नमेंटने वाढवावी यासाठी आम्ही आंदोलन करतोय. आता याच्यात एक इश्यू असा आहे की नॉन टॅक्स ऑडिटची जी ड्यू डेट होती ती 31 जुलै होती, तर ती त्यांनी 15 सप्टेंबर सुमोटो केली, पण तरी पोर्टल चालत नव्हतं. आणि गव्हर्नमेंटची ॲडमन्सी इतकी आहे की त्यांनी 15 तारखेची 16 तारीख डेट केली नॉन टॅक्स ऑडिटची, इंडिव्हिज्युअल रिटर्न्स आणि नॉन टॅक्स ऑडिट, पण ती डेट त्यांनी रात्री 12 वाजता एक्सटेन्शन आणलं आणि जस्ट एक 7-8 तासाचा वाढून अवधी दिला. तर आमचं म्हणणं एकच आहे की तुम्हाला डेट एक्सटेंड करायची तर तुम्ही ॲडव्हान्समध्ये डेट एक्सटेंड करा, करदात्यांना, चार्टर्ड अकाउंटंटना काम करण्यासाठी पुरेसा वेळ द्या. म्हणजे ही ॲडव्हान्सी कशासाठी गव्हर्नमेंटची? जर गव्हर्नमेंटला कळतंय पोर्टल चालू नाहीये, टेक्निकल ग्लिचेस आहेत, रोज युटिलिटी अपडेट होते, सगळ्यांना त्रास होतोय, तर मग अननेसेसरी ॲडव्हान्सी का गव्हर्नमेंटची? हा आमचा मेन प्रश्न आहे आणि ड्यू डेट एक्सटेन्शन हे झालंच पाहिजे. Thank you.